आपण अनेकदा सिनेमात पाहतो की एखादा तोत्या अधिकारी यंत्रणेला फसवतो, मोठमोठ्या हॉटेलमध्ये राहतो आणि अगदी मंत्रालयापर्यंत आपली पोहोच असल्याचं भासवतो. अक्षय कुमारचा स्पेशल छब्बीस आठवतोय ना? पण जर मी तुम्हाला सांगितलं की असाच किंबहुना त्याहूनही भयानक आणि देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण करणारा एक प्रकार आपल्या महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगरमध्ये घडला आहे, तर तुमचा विश्वास बसेल का? एका महिलेने तब्बल सहा महिने स्वतःला I A S अधिकारी म्हणून घेत एका पंचतारांकित हॉटेलमध्ये मुक्काम ठोकला. पण आता या प्रकरणात एक असा धक्कादायक खुलासा झाला आहे ज्यामुळं पोलीस आणि गुप्तचर यंत्रणांच्याही पायाखालची जमीन सरकली आहे. ही गोष्ट आता फक्त एका बनावट महिलेपुरती मर्यादित राहिलेली नाही. या प्रकरणाचे धागेदोरे थेट दिल्लीपर्यंत पोहोचले आहेत आणि यात आता केंद्रीय गृहमंत्र्यांचा ओ एस डी म्हणजेच ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी म्हणून मिरवणाऱ्या एका बड्या माशाला अटक करण्यात आली आहे. सोबतच त्या महिलेच्या अफगाणी बॉयफ्रेंडलाही बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या प्रकरणातील ही नवीन माहिती काय आहे, हे संपूर्ण रॅकेट नेमकं कसं चालत होतं आणि यामागे पाकिस्तान किंवा अफगाणिस्तानचं काही मोठं कनेक्शन आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणाचा सविस्तर आणि मुळापासून आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. छत्रपती संभाजीनगरमधील जालना रोड, तिथलं एक आलिशान पंचतारांकित हॉटेल अँबॅसेडर. या हॉटेलच्या रूम नंबर तीनशे तेहतीस मध्ये गेल्या सहा महिन्यांपासून एक महिला राहत होती. तिचं नाव कल्पना त्र्यंबकराव भागवत, वय पंचेचाळीस वर्ष. तिने हॉटेलमध्ये आणि बाहेरच्या जगात आपली ओळख एक I A S अधिकारी म्हणजेच इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसची अधिकारी अशी करून दिली होती. दिवसाचं सात हजार रुपये भाडं असलेल्या या हॉटेलमध्ये ती आपल्या आईसोबत राहायची. गंमत म्हणजे तिचं स्वतःचं हक्काचं घर याच शहरात हॉटेलपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या पडेगाव भागात आहे. मग प्रश्न पडतो की घर असताना ही महिला दिवसाला हजारो रुपये खर्च करून हॉटेलमध्ये का राहत होती? हाच संशय पोलिसांना आला आणि तिथूनच या बनावटगिरीचा पर्दाफाश झाला. सिडको पोलिसांना बावीस नोव्हेंबरला एक टीप मिळाली होती. जेव्हा पोलिसांनी हॉटेलवर छापा टाकला तेव्हा त्यांना जे दिसलं ते धक्कादायक होतं. Kalpana Bhagwat हिच्या बॅगेत दोन हजार सतराच्या यू पी एस सीची निकालाची यादी सापडली. यात तीनशे तेहतीसाव्या क्रमांकावर तिचं नाव होतं. सामान्य माणसाला हे खरं वाटू शकतं, पण पोलिसांनी पडताळणी केली तेव्हा समजलं की ही यादीच बनावट आहे. तिने हे डॉक्युमेंट मॉर्फ केलं होतं. तिच्या आधार कार्डवरही खाडाखोड केलेली होती. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं, पण सुरुवातीला हे प्रकरण फक्त एक फसवणुकीचं वाटत होतं. मात्र जसजसा तपास पुढे सरकला तसतसे जे खुलासे झाले ते कोणत्याही गुप्तचर कथेला लाजवतील असे आहेत.
आता या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा आणि अपडेटेड भाग. काल रात्री म्हणजेच शुक्रवारी रात्री छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या पथकाने थेट दिल्लीत जाऊन एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत त्यांनी दोन महत्त्वाच्या लोकांना अटक केली आहे. पहिला व्यक्ती आहे Abhishek Chaudhary आणि दुसरा आहे कल्पनाचा बॉयफ्रेंड अशरफ खलील. यातील Abhishek चौधरीची भूमिका या संपूर्ण रॅकेटमध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. हा Abhishek Chaudhary स्वतःला केंद्रीय गृहमंत्र्यांचा ओ एस डी म्हणजेच विशेष कार्य अधिकारी म्हणून सांगायचा. विचार करा, देशाच्या गृह मंत्रालयाचा अधिकारी असल्याचं सांगून तो दिल्लीत आणि इतर ठिकाणी वावरत होता. Kalpana Bhagwat ही सतत या अभिषेक चौधरीच्या संपर्कात होती. पोलिसांना संशय आहे की कल्पना जी कामं लोकांकडून घ्यायची, जी आश्वासनं द्यायची, त्याला व्हॅलिडिटी देण्याचं किंवा दिल्लीत काम होतात असं भासवण्याचं काम हा तोत्या ओ एस डी करत असावा. दुसरा व्यक्ती जो दिल्लीतूनच पकडला गेला तो म्हणजे कल्पनाचा प्रियकर मोहम्मद अशरफ खलील. हा मूळचा अफगाणिस्तानचा नागरिक आहे. विशेष म्हणजे तो कल्पनापेक्षा वयाने दहा वर्षांनी लहान आहे. गेल्या काही वर्षांपासून तो भारतात ड्रायफ्रूटचा व्यवसाय करण्याच्या नावाखाली राहत होता, पण त्याची पार्श्वभूमी अत्यंत संशयास्पद आहे. त्याचे आई आणि त्याचा भाऊ पाकिस्तानमध्ये राहतात. कल्पनाच्या बँक खात्यांची जेव्हा तपासणी करण्यात आली तेव्हा पोलिसांना त्यात अफगाणिस्तानातील अशरफ आणि पाकिस्तानातील त्याचा भाऊ अवेद यांच्या खात्यावरून तिला पैसे पाठवण्याचे पुरावे सापडले. आता तुम्हीच सांगा, एक मराठी महिला जी बनावट अधिकारी आहे तिच्या खात्यात पाकिस्तानातून आणि अफगाणिस्तानातून पैसे का येत होते? हे फक्त प्रेमाचं प्रकरण आहे की त्यामागे टेरर फंडिंग किंवा हेरगिरीचा काही उद्देश आहे का? तपास दरम्यान पोलिसांच्या हाती एकोणीस लाख रुपयांच्या व्यवहारांची एक यादी लागली आहे. ही यादी हे सिद्ध करते की हे एक सुनियोजित रॅकेट होतं. कल्पनाच्या खात्यात वेगवेगळ्या लोकांकडून पैसे जमा झाले आहेत. केंद्रीय गुप्तचर यंत्रणांच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दत्तात्रय नावाच्या व्यक्तीने सात लाख नव्वद हजार, अभिजितने एक लाख पन्नास हजार, अशरफने म्हणजेच तिचा प्रियकर आहे त्याने दोन लाख एकतीस हजार, जैन नावाच्या व्यक्तीने एक लाख पन्नास हजार, सुधाकरने एक लाख एकवीस हजार आणि अष्टेकराने एक लाख पन्नास हजार रुपये पाठवले आहेत. हे पैसे कशासाठी पाठवले गेले? तर बदल्या करून देण्यासाठी, व्हिसा मिळवून देण्यासाठी किंवा सरकारी कामं करून देण्यासाठी. कल्पना आणि तिचे साथीदार लोकांना सांगायचे की त्यांची दिल्लीत पॉवर मिनिस्ट्रीमध्ये आणि गृह विभागात ओळख आहे. ज्याला व्हिसा मिळत नाही त्याला मी व्हिसा मिळवून देते असं आश्वासन ती द्यायची. या रॅकेटची काम करण्याची पद्धत खूपच इंटरेस्टिंग आणि तितकीच धोकादायक होती. कल्पना स्वतःला I A S अधिकारी म्हणून सादर करायची. तिच्याकडे पुण्यातील एका माजी कुलगुरूंच्या नावाने एक बनावट प्रशस्तीपत्रक सुद्धा सापडलं आहे, ज्यात तिला बेस्ट I A S अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ती असं म्हटलं आहे.
हे सर्टिफिकेट तिने स्वतः बनवलं की कुलगुरूंनी दिलं, याचाही तपास आता पोलीस करत आहेत. ती आणि तिचा कथित ओ एस डी साथीदार Abhishek Chaudhary मिळून लोकांना जाळ्यात ओढायचे. दिल्ली, जयपूर, उदयपूर या शहरांमध्ये तिचे वारंवार दौरे व्हायचे. ती विमानाने प्रवास करायची. एका मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलेकडे, जिला कोणतीही नोकरी नाही, तिच्याकडे इतका पैसा कुठून येत होता? ती हॉटेलचं बिल, विमानाची तिकीटं आणि हाय प्रोफाईल लाईफस्टाईल कशी मेंटेन करत होती, याचं उत्तर आता अटक सत्रातून मिळण्याची शक्यता आहे. पोलीस आणि तपास यंत्रणा आता या प्रकरणाचा तपास राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून करत आहेत, कारण यात पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचा अँगल आहे. तिच्या मोबाईलमध्ये अनेक परदेशी लोकांचे पासपोर्ट, व्हिसा आणि भारतात येण्याच्या अर्जाचे फोटो सापडले आहेत. ही महिला आणि तिचे साथीदार नेमकं काय करत होते? ते बेकायदेशीररित्या परदेशी नागरिकांना भारतात आणण्याचा प्रयत्न करत होते का, किंवा भारतीय व्हिसा सिस्टीममध्ये काही घुसखोरी करण्याचा त्यांचा प्रयत्न होता का? Abhishek Chaudhary जो स्वतःला गृहमंत्र्यांचा ओ एस डी म्हणवायचा, त्याने दिल्लीतील काही गोपनीय माहिती या लोकांना पुरवली आहे का? हे प्रश्न आता ए टी एस आणि आय बी या केंद्रीय यंत्रणांना सतावत आहेत. या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे आपल्या सिस्टीममधील त्रुटी. एखादी व्यक्ती सहा महिने पंचतारांकित हॉटेलमध्ये बनावट ओळखपत्रावर राहते आणि कोणालाही संशय येत नाही. हॉटेल प्रशासनाने तिची ओळख का तपासली नाही? की मॅडम I A S आहेत हे ऐकल्यावर सर्वांची बोलती बंद झाली? आपल्या समाजात पदाचा आणि अधिकाराचा इतका धाक आहे की लोक प्रश्न विचारायला घाबरतात आणि याच मानसिकतेचा फायदा Kalpana Bhagwat आणि Abhishek Chaudhary सारखे ठग घेतात. त्यांनी फक्त पैसे कमवले नाहीत, तर त्यांनी व्यवस्थेची चेष्टा केली आहे. आता या नवीन अटकेमुळे तपासाला वेग आला आहे. शहर पोलिसांनी मोबाईल नेटवर्क कंपन्यांना ईमेल पाठवून कल्पनाच्या कॉल डिटेल्सची माहिती मागवली आहे. तिने पाकिस्तान, बांगलादेश, सौदी अरेबिया आणि अफगाणिस्तानमधील नंबरवर किती वेळा कॉल केले आहेत, तिथून तिला कॉल आले का, याचे रेकॉर्ड तपासले जात आहेत. तिचं शिक्षण ज्या वैजापूरच्या शाळेत झालं तिथून एक विद्यापीठातूनही तिची माहिती मागवण्यात आली आहे. कल्पना चौकशीत उडवाउडवीची उत्तरं देत असली तरी आता तिचा प्रियकर अशरफ आणि साथीदार Abhishek Chaudhary पोलिसांच्या ताब्यात आहेत. जेव्हा या तिघांना समोरासमोर बसून चौकशी केली जाईल तेव्हा सत्य बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. या प्रकरणाकडे आपण फक्त एक आर्थिक फसवणूक म्हणून बघू शकत नाही. कल्पनाचा बॉयफ्रेंड अशरफ हा अफगाणी आहे आणि याचे नातेवाईक पाकिस्तानात आहेत. हा हॅनी ट्रॅपचा प्रकार असू शकतो का? अनेकदा शत्रू राष्ट्राच्या गुप्तचर यंत्रणांना स्थानिक लोकांना पैशाचं किंवा प्रेमाचं आमिष दाखवून आपल्या जाळ्यात ओढतात आणि त्यांच्याकडून माहिती काढतात किंवा स्थानिक स्तरावर नेटवर्क उभं करतात.
कल्पनाचा वापर अशाच एखाद्या कामासाठी केला जात होता का? Abhishek Chaudhary हा खरोखरच कोणाच्या संपर्कात होता की तोही फक्त एक प्यादा आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतर्कता. आपल्या आजूबाजूला कोणी संशयास्पद वागत असेल, स्वतःबद्दल खूप बडाया मारत असेल, पण त्याचं वागणं आणि त्याचे दावे यात तफावत असेल तर आपण सावध झालं पाहिजे. I A S अधिकारी किंवा ओ एस डी हे पब्लिक सर्वंट असतात, जे असे लपून छपून हॉटेलमध्ये राहत नाहीत. दुसरं म्हणजे कोणाच्याही भूलथापांना बळी पडून पैसे देऊ नका. सरकारी कामं ही सरकारी कार्यालयात होतात, पंचतारांकित हॉटेल्समध्ये किंवा एजंट्सच्या माध्यमातून नाही. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी केलेली ही कारवाई नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यांनी फक्त एका महिलेला अटक करून फाईल बंद केली नाही, तर या प्रकरणाचे मूळ शोधण्यासाठी थेट दिल्ली गाठली आणि या रॅकेटच्या मुख्य सूत्रधारांना गजाआड केलं. आता अपेक्षा आहे की या तपासातून संपूर्ण सत्य लवकरच बाहेर येईल. हे रॅकेट किती मोठं आहे, यात आणखी कोण कोण सामील आहे आणि देशाच्या सुरक्षेला यामुळे काही धोका निर्माण झाला होता का, या सर्व प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही दिवसात मिळतील. या प्रकरणाचे अपडेट्स जसे येतील तसे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. हे प्रकरण तुम्हाला कसं वाटलं? हे फक्त फसवणूक आहे की यामागे काही मोठं आंतरराष्ट्रीय कारस्थान आहे? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.